गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे तेरेच्या भाजीला. तर तेरेची भाजी किती भेटणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला. तर मित्रांनो, भरपूर अशा अडचणी आहे. तर पहा, मोकार तांबण काय काय आहे, फार मोकार अडचणी म्हणजे काहीच करणार नाही. इकडं भरपूर जोर आहे, वाड आहे आणि पाणी भरपूर वाजत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आता तेरेच्या भाजीजवळ. तर मित्रांनो, किती भाजी आहे आणि मित्रांनो, इकडं कड्यालाच भाजी आहे. तर तुम्ही बघू शकता. तर त्या पहा, तिथं भाजी आहे. तर किती भाजी आहे पहा. तर आपल्याला थोडीशी भाजी घेऊन जायची. तर चला. तर मित्रांनो, ह्या भाजीचं मस्त एक नंबर भाजी मित्रांनो आणि मस्त गाठ भाजी होते. तर गाठ भाजी खायला का तुम्ही नक्की खाऊन पहा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि मित्रांनो, पहा किती भाजी. चला, आता तोडून घेऊ आपण. आपण भरपूर भाजी तोडले आणि गायकेले थोडी थोडी वाटून देऊ. तर म्हणतात ना, थोडं थोडा एक तीळ सात जणांनी खाल्ला होता. तर मित्रांनो, आपण ही तेरेची भाजी समदेली वाटून देऊ अख्ख्या गायकेली. तर मित्रांनो, चला. गायक्या बसेल ती तुम्ही पाहू शकता. लक्ष, एवढी भाजी आणले बाई, तुला लागते ना? बा लक्ष म्हणतो मलाही भाजी लागते. मग आता लक्षाला देतो थोडी, गंग्या आईला देतो थोडी आणि सख्या मामाला थोडी देतो. म्हणजे मग समजायला थोडी थोडी भाजी, म्हणजे मग गाठ भाजी एक नंबर. पण मग गाठ भाजी करा, मला थोडंसं हुळगं द्या बरं का, माया का नाही येते. म्हणजे मग हुळगं टाकलं का गाठ भाजी मस्त होते ना. तर गंगे आई वाट करणार आहे. एवढी भाजी सापडली आपल्याला, पहा बरं. तर मित्रांनो, आपल्या गायकांसाठी आपल्याला भाजी सापडली आणि प्रत्येकाला वाटून दिले मित्रांनो. तर मस्त असा, तर पहा. तर मित्रांनो, समध्यानी वाटून खावा मित्रांनो. तर आम्ही भरपूर भाजी तोडली होती, तेरेची भाजी आहे मित्रांनो आणि एकदम मस्त अशी गाठ भाजी होती. तर मित्रांनो, तुम्ही पण करून पहा आणि व्हिडिओ आवडले तर मस्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, चपातीचं काम आणि आम्ही व्हिडिओ बनवतो मित्रांनो, तर आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर मित्रांनो, कसं काय झाले व्हिडिओ, नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि मस्त असे. आणि आता आपल्याला गाठभाजी करायची, तर आपण टोप ठेवला आहे आणि पाणी ओततोय टोपामध्ये आणि हुळगं टाकायचं मित्रांनो. तर पहा, एवढं हुळगं घेतलं आणि हुळगं टाकायचं आणि कांदा कापून घ्यायचा. सुकट पण करायचे मित्रांनो तोंडी लावण्यासाठी. तर सुकटही खायला या बरं का मित्रांनो, मीच नाही एकटा खाणार, तुम्ही. गोरक्ष बांडे मराठी ब्लॉग ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
कशी कापू मग? अशी बारीक कापायची. येऊ.